सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही, मनोज जरांगे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे. 2 दिवसात अंमलबजावणी करा, आमच्या व्याख्येनुसारच सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं. हे आरक्षण मनोज जरांगे यांनी मान्य नसल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी आज मराठा समाजातील समन्वयक आणि आंदोलकांची बैठक बोलावली. त्यानंतर आपलं मत व्यक्त केलं. मनोज जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, आमचंच आरक्षण आम्हाला द्या, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान समाजासाठी आजचा निर्णय महत्त्वाचा आहे. आजची बैठक तुमचं एकूण निर्णय घेण्यासाठी आहे. आमरण उपोषण करू नका म्हणून मनोज जरांगे यांच्याकडे आंदोलकांची आग्रही मागणी. करोडो मराठ्यांची ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. कोकणमध्ये पुरावे सापडत नव्हते म्हणून कुणबी आणि मराठा एकच आहे हे ते म्हणत होते. कुणबी नकोय, ते आमच्यावर रुसायला लागले. ते रुसत होते. कुणबी नको म्हणून त्यांनी काल कुणबी आरक्षण मिळाले. आता विरोध करणारे कोणी राहिले नाही. मग आता सरसकट करायला काय हरकत आहे? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजेच, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. कुणबी आणि मराठे एकच असल्याचा एकाच ओळीचा कॅबिनेट निर्णय आवश्यक आहे, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत.
मराठा समाजाचा आग्रह पण आहे, त्यामुळं आणि मान्य न्यायालयाचे सुद्धा सूचना आहेत आणि न्यायालयाचा कायद्याचा मी आदर करतो, त्यामुळं सलाईन सुरू राहणार आहेत, पण उपोषणसुद्धा आमरण कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत 100% सुरू राहणार आहे. आणि याची व्याप्ती एक जर नाही लवकर केलं तर 1 मार्चापासून आणखीन खूप उपोषणाचे वाढणार, खूप. मग ते आता 2 येतात वयोवृद्ध, 4 येतात का 20,000 येतात का 1 लाख येतात हे माहीत, पण येतील तेवढ्यावरती सुरू आहे. आणि 1 तारखेला बैठक पण आहे सगळ्या बांधवांची, ह्या आमदार मंत्री महोदयाची सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला कोणी काही म्हणलं जाणार नाही आहे. आपण समाज म्हणून यावं, पाठबळ द्यायला आणि ह्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण साथ द्यावी ही तुम्हाला विनंती आहे. आपण 1 मार्चला अंतरवालीत याल, तुम्ही यावं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Jalna.